आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे पुत्रदा एकादशी. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा, आजच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर त्याचा खूप चांगला आपल्या घरावरती किंवा आपल्या घरातील वातावरणावर परिणाम होतो. आपल्या घरामध्ये जर काही वाद विवाद भांडणे असतील, पती पत्नीचं एकमेकांशी पटत नाही आहे, नात्यामध्ये गोडवा नाही आहे किंवा आपल्याला अनेक आर्थिक संकटांनी ग्रासलेलं आहे, आर्थिक प्रगती होत नाही आहे, आर्थिक नुकसानच जास्त होत आहे, नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुले वाईट वळणाला लागत आहे किंवा मुलं आपल्याला उलटसुलट उत्तरं देत आहेत किंवा काहीच घरामध्ये व्यवस्थित सुरू नाही आहे, आरोग्याच्या तक्रारी आहेत, सतत आजारपण आहे, तर बघा अशा खास तिथींना तुम्ही अवश्य हा उपाय करायचा आहे. आपल्याला आज तुळशीसमोर दोन वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. कापूरसोबत ही वस्तू तुम्हाला जाळायची आहे. तर बघा कशी जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातच बघा, आज पुत्रदा एकादशी तर आहेच, याशिवाय शाकंभरी नवरात्र पण सुरू आहे आणि शाकंभरी नवरात्र उत्सवातला शुक्रवार आज आहे. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही तुळशीसमोर करायचा आहे. बघा, या उपायाने खूप प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्यामुळे हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. अतिशय साधा सोपा असा उपाय आहे, फक्त 2 मिनिटाचा उपाय आहे, पण खूप छान असा प्रभाव देणारा हा उपाय आहे. सगळ्यांनी आज जरूर हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी बघा, मी आज तुम्हाला सांगेल, जर आज एकादशी आहे, पुत्रदा एकादशी, तुळशीला आज पाणी अर्पण करायचं नाही. कुठलाही द्रवपदार्थ आज तुळशीला अर्पण करायचं नाही, कारण असं म्हटलं जातं की तुळशीचा भगवान विष्णूंसाठीचा एकादशीचा जो उपवास असतो, तर यामुळे हे व्रत किंवा उपवास जो आहे, तर जेव्हा आपण पाणी किंवा द्रवपदार्थ अर्पण करतो तेव्हा तुळशीचा उपवास जो आहे तो खंडित होतो. त्यामुळे आज आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही. बऱ्याच जणांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आज आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा, कारण आज शाकंभरी नवरात्रातला शुक्रवार आहे. आज अवश्य उंबरठ्यावर आपल्या हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करणं शक्य नाही तर हळदीचं एक स्वस्तिक काढा, स्वस्तिकमध्ये 4 बिंदू द्या आणि बाजूला 2 उभ्या रेषा द्यायला अजिबात विसरू नका. तर हा छोटा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. हळदीच्या लेपनाने आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आलेल्या आहेत त्या सगळ्या दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही आजच्या दिवशी न विसरता हळदीचं लेपन करा. अगदी तुम्ही संध्याकाळी 6 नंतर केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुळशीसमोर अवश्य न विसरता एक दिवा लावा. शक्य असेल तर तुपाचा लावा, तुपाचा लावणं शक्य नाही आहे तेलाचा लावा किंवा तिळाच्या तेलाचा लावा, चालेल.
आता बघा, शाकंभरी नवरात्र पण सुरू आहे. शाकंभरी देवी म्हणजे अन्नधान्याची देवी असते, त्यामुळे आज अन्नपूर्णा मातेला तुम्ही कुंकुमार्चन करा. आपल्या 5 बोटांमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची एका तामणामध्ये, डिशमध्ये आणि कुंकू अर्पण करून ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः असं म्हणत 11 वेळा तुम्ही कुंकुमार्चन करा. हे कुंकू तुम्ही स्वतःला मस्तकाला लावायला वापरू शकता. त्याचबरोबर तांदूळ घ्या हातामध्ये आणि 11 वेळा पुन्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्हाला अर्पण करायचे तांदूळ आणि ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा, उद्या हे जे तांदूळ आहेत ते थोडेसे तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करा आणि बाकीचे जे तांदूळ आहेत तर ते तुम्ही जे आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते ज्यावर तांदूळ ठेवतो तर ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. हे अर्पण केलेले तांदूळ पुन्हा तिथे तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आज आपल्या कुलदेवीची ओटी अवश्य भरा, कारण नवरात्र उत्सव आहे, शाकंभरी नवरात्र उत्सव, त्यातला शुक्रवार आहे. शक्य असेल तर एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुमच्या गावामध्ये देवीचं मंदिर जे असेल तिथे जाऊन देवीची ओटी भरा किंवा घरच्या घरी देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरा. साडीची ओटी भरू शकता किंवा खणा नारळाची ओटी भरू शकता आणि नंतर तुम्ही ही ओटी जी आहे एखाद्या सवाष्णीला देऊ शकता किंवा जवळ असलेल्या लक्ष्मी मंदिरात, देवीच्या कुठल्याही मंदिरात ती ओटी तुम्ही अर्पण करू शकता. अवश्य महिलांनी ही कामं आज करायची आहेत. देवीला अवश्य आज शेवंतीच्या फुलांची वेणी किंवा गजरा हा अर्पण करा. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये ही ठेवायचं आहे गजरा किंवा वेणी. काही वेळाने महिलांनी केसामध्ये ही वेणी माळली तरी चालेल. त्याचबरोबर गोड पानाचा विडा तुम्ही ठेवायचा आहे आणि आज नैवेद्यामध्ये संध्याकाळी जरूर तुम्ही खीर करा. तांदळाची करा किंवा रव्याची किंवा शेवयाची खीर केली तरी चालेल. नैवेद्य रूपामध्ये तुम्ही अशा प्रकारे छोट्याशा वाटीमध्ये ही खीर करू शकता आणि पुन्हा ते प्रसाद म्हणून सगळ्या घरातल्या सदस्यांना तुम्ही देऊ शकता. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या अवश्य आपण आज करायच्या आहेत. आज पुत्रदा एकादशी आहे आणि शाकंभरी नवरात्र उत्सवातला शुक्रवार आहे, त्यामुळे या गोष्टी न विसरता करा. आता बघूया की आपल्याला तुळशीसमोर कापूर बरोबर कुठल्या वस्तू या जाळायच्या आहेत आणि कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या आधी तुळशीसमोर तुपाचा नाहीतर तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आपलं तोंड दक्षिणेकडे येणार नाही अशा पद्धतीने तुळशीसमोर बसायचं आहे. हळद कुंकू जे आहे ते तुळशीला लावायचं आहे. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे, एक पणती घ्या किंवा स्टीलची तुम्ही वाटी घ्या, डिश घ्या, त्यामध्ये 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर जी गौरी किंवा शेणी असते त्याचा अगदी छोटासा तुकडा ठेवायचा आहे आणि नंतर बघा हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे कापूर प्रज्वलित करायचा आणि मग अशा प्रकारे जी शेणी ठेवलेली आहे तर ती पण प्रज्वलित होणार. अगदी खूप मोठी शेणी हवी आहे किंवा गौरी हवी आहे असं नाही, तर अगदी छोटासा तुकडा ठेवला तरी चालेल. धार्मिक साहित्याच्या दुकानात तुम्हाला अशा प्रकारे ही जी शेणी आहे ती मिळून जाईल. त्यानंतर बघा हे प्रज्वलित व्हायला सुरुवात झाली की अगदी छोटासा एक गुळाचा तुम्हाला तुकडा त्यामध्ये टाकायचा आहे आणि थोडेसे तीळ जे आहेत पांढरे तीळ ते टाकायचे आहेत. त्यानंतर हे सगळं प्रज्वलित व्हायला लागलं की आपल्याला यामध्ये तुपाची आहुती द्यायची आहे आणि हे सगळं प्रज्वलित होत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम श्रीम श्रीये नमः या लक्ष्मीच्या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. आणि हात जोडून तुम्हाला तुळशी मातेला पण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधलं जे दारिद्र्य, दैन्य, दुःख आहे ते सगळं दूर होऊ देत आणि माझ्या घरामध्ये नेहमी भरभराट येऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा जे काही आजारपण असेल ते दूर होऊ देत, जे नात्यामधला जो दुरावा आहे तो दूर होऊ देत आणि आमच्या नात्यामध्ये गोडवा येऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा हे साहित्य उचलायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरभर याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. संपूर्ण घरभर पसरवल्यानंतर तुम्ही उंबरठ्याच्या जवळ हे आणून पुन्हा ठेवायचं आहे. तर असा हा उपाय करताना म्हणजे घरभर हे पसरवत असताना देखील तुम्हाला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, त्याचबरोबर विष्णूंचं स्मरण करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे, ओम श्रीम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे, लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे आणि उंबरठ्याजवळ तुम्हाला हे आणून ठेवायचं आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. तुम्ही हा उपाय अगदी रात्री 10, 10:30 पर्यंत देखील करू शकता, पण तुम्हाला हा उपाय मात्र तुळशीसमोर करायचा आहे. नंतर घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे आणि नंतर उंबरठ्याजवळ तुम्हाला हे जे आपण कापूर प्रज्वलित केलेला होता तर तो ठेवायचा आहे. बघा जेव्हा आपण जी गौरी असते शेणाची ती जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा त्या गौरीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो आणि जेव्हा आपण हे प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती ही राहू शकत नाही, ती नष्ट होते. त्याचबरोबर आपण यामध्ये गूळ वापरतोय, तुपाची आहुती देतोय, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद आहेत ते देखील दूर होतात आणि आपल्या नात्यांमध्ये गोडवा येण्यास मदत होते. त्यामुळे बघा अवश्य अशा प्रकारे आपल्याला हे या ज्या 2-3 वस्तू आहेत त्या कापूरबरोबर प्रज्वलित करायच्या. आणि जे तीळ आहेत ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतात, त्यामुळे आज एकादशीच्या दिवशी आपल्याला या छोट्याशा होमामध्ये अवश्य तीळ देखील टाकायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करता येईल.